दौंड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांचीच बोरीबेल गावामध्ये हवा असल्याची चर्चा आहे. यावेळी ग्रामपंचायत विद्यमान सरपंच नंदकिशोर पाचपुते, बोरीबेल विकास सेवा सोसायटीचे चेअरमॅन समीरभाई मुलांनी, ज्येष्ठ कार्यकर्ते दत्तात्रय खळदकर आदींनी राहुलदादा कुल यांनी केलेल्या विकास कामामुळे तेच पुन्हा आमदार होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
आणि या ठिकाणी आपण या ग्रामस्थांचं मत जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी सरपंच नंदकिशोर पाचपुते आहेत. कसं वाटतंय आपल्याला, कोण निवडून येईल?
मागील 10 वर्षाच्या विकास कामानुसार माननीय आमदार राहुलदादा कुल हे निवडून येतील. त्याचप्रमाणे आमच्या गावातील 50 वर्षापासून असलेला URBचा प्रश्न हा आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून 10 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे काम आमचे सगळे मार्गी लागत आहे. त्याचप्रमाणे आता उन्हाळ्यामध्ये आम्हाला एक आवर्तन जादा आलं पाण्याचं, त्यामुळे आमचे कांदा पीक इतर वगैरे जे आहेत रब्बी पिकं, उन्हाळी पिकं आमची व्यवस्थितरित्या आली. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचं दुष्काळ हा जाणवलेला नाही. त्याचबरोबर बोरवेलमध्ये आम्हाला सगळे दुष्काळ निधी हा का मिळाला. त्या शासनामुळे आम्हाला दुष्काळ निधी मिळाला. त्या दुष्काळ निधीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं आर्थिक परिस्थिती चांगली सुधारण्यात मदत झाली. त्याचप्रमाणे सगळ्यात लोकप्रिय अशी योजना जर असेल महाराष्ट्र सरकारची तर ती लाडकी बहीण योजना. त्या लाडकी बहीण योजनेमुळे आज सर्वसाधारण गरीब गोरगरीब कुटुंबातील महिलांना आपल्यामध्ये असं करण्यात आलं की त्यांना ह्या 1,500चं महत्त्व समजले आहे. विरोधी काही म्हणत असले 1,500मध्ये काही होत नाही, तर त्यांना फक्त एखाद्या कुटुंबामध्ये गेल्यावरच कळेल लहान किंवा ह्या 1,500चं काय महत्त्व आहे. अशा ह्या योजना कल्याणकारी आहेत. त्याचप्रमाणे मागील 3 वर्षापासून मागील संपूर्ण वीज बिल माफ करण्यात आले शेतकऱ्यांचं आणि पुढे कोणत्याही प्रकारचं वीज बिल मिळणार नाही किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचं वीज बिल भरायचं नाही असे मोफत सुविधा देण्यात आलेली आहे. असे अनन्य असं साधारण काम असं ह्या शासनाने केलेले आहे. त्यामुळे आमच्या गावामधून आम्ही राहुलदादा कुल यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा प्रयत्न करू. एवढं सगळं आम्ही ह्या गावात मी सांगत आहे.
तसेच आपल्या या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन समीरभाई मुलानी आहेत. आपलं काय मत आहे?
राहुलदादा हे निवडून येतील विकासाच्या मुद्द्यावर आणि जातीपातीचं राजकारण राहुलदादांनी केलं नाही, हीच माझ्याकडून अपेक्षा आहे.
तसेच आपल्याबरोबर DK Khadakar आहेत, ते बी याबद्दल आपल्याला दोन शब्द बोलतील आणि कशी हवा आहे आपल्याकडं.
गेल्या 10 वर्षापूर्वीपासून या ठिकाणी लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल हे काम करत आहेत या तालुक्यामध्ये. खरं तर पाठीमागच्या वेळेस थोड्या कमी मताने त्यांचा विजय झालेला होता, परंतु प्रामाणिक काम केल्याचं फळ त्यांना या निवडणुकीमध्ये संपूर्ण तालुक्यातले लोक आणि मतदार देणार आहेत. आणि त्याचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये असे लोकप्रियता मिळवण्याचं काम त्यांनी जे आरोग्य विभागाच्या मार्फत या ठिकाणी लोकांना ज्या सुविधा दिल्या आहेत, हजारो लोकांना या ठिकाणी त्यांनी उपचार केलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना ही निवडणूक अतिशय सोपी झालेली आहे. आणि येणाऱ्या उद्याच्या 23 तारखेच्या निकालामध्ये हे स्पष्ट चित्र आजच या तालुक्यामध्ये झालेलं आहे की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं राहुलदादांचा प्रचंड मताने असा या ठिकाणी विजयी होणार आहे, यात कुठलीही शंका नाही.
तसंच याबरोबर आपल्याबरोबर आत्ता.